नमस्कार मित्रांनो, आर एस अकॅडमीमध्ये आपल्या सर्वांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, पोलिस पाटील चालू घडामोडी प्रश्नसंच सात मध्ये आज आपल्याला या ठिकाणी पंधरा प्रश्न बघायचे आहेत. परंतु तत्पूर्वी जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमचं चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांच्यापर्यंत शेअर करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा. त्याचबरोबर जे खाली हाईपचं बटन आहे ते बटन दाबायला या ठिकाणी विसरू नका. सर्वात महत्त्वाची सूचना की शेवटचे दहा दिवस राहिलेले आहेत आणि या दहा दिवसात जर तुम्हाला परिपूर्ण तयारी करायची असेल सर्व विषयांची, आपण काल जो पोलिस पाटील पदाला कोणत्या विषयावरती किती गुण आहेत हा जर व्हिडिओ तुम्ही बघितला नसेल तर तो व्हिडिओ तुम्ही बघा आणि त्यानंतर जर तुम्हाला दहा दिवसांमध्ये परिपूर्ण जवळजवळ साठ प्लस मार्क तुम्हाला घ्यायचे असतील तर मित्रांनो या नंबरवरती मला कॉल मेसेज करा. या ठिकाणी तुम्हाला जवळजवळ बावीस पी डी एफ आणि त्याचबरोबर सोळा व्हिडिओ या ठिकाणी प्रायव्हेटमध्ये सेंड करण्यात येतील. त्याचबरोबर आपली टेलिग्राम चॅनलच्या ज्या काही दोन लिंक आहेत त्या दोन लिंकसुद्धा तुम्हाला पाठवल्या जातील. सगळ्यात महत्त्वाचं की जी आपली प्रायव्हेट लिंक आहे, प्रायव्हेट ती प्रायव्हेट लिंक या ठिकाणी नव्याण्णव रुपये ज्यांनी पेड केलेले आहेत त्या विद्यार्थ्यांना आपण ही प्रायव्हेट लिंक टेलिग्रामची दिलेली आहे. परंतु ज्या विद्यार्थ्यांना फ्री मटेरियल हवा आहे त्यांनी दुसरी आपली जी टेलिग्रामची लिंक आहे ती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथं जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनेल जॉईन करू शकता आणि तिथं या ठिकाणी जवळजवळ वीस पी डी एफ आपण जी केच्या दिलेले आहेत आणि बाकीचे सुद्धा जे मटेरियल आहे जिल्हा विशेष वगैरे ते त्या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहे. तर मित्रांनो, जास्त वेळ न लावता आपण या ठिकाणी टेस्ट सिरीजला आपल्या या आजच्या पंधरा प्रश्नांना सुरुवात करूया. बघा, प्रश्न क्रमांक एक आहे, मिस वर्ल्ड दोन हजार पंचवीस ची विजेती खालीलपैकी कोण ठरले आहे? ए आहे नंदिनी गुप्ता, बी आहे सु सुचाता चुवांगश्री, सी आहे स्वीटी जॅकलिन आणि डी आहे अनन्या पांडे. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, सुचाता चुवांगश्री. आता मित्रांनो, एका विद्यार्थ्याचा मला मेसेज आला होता की सर तुम्ही हे चार पर्याय सांगण्यापेक्षा तुम्ही डायरेक्ट आम्हाला उत्तर सांगा. परंतु मित्रांनो, हे मी चार पर्याय काय सांगितलेले आहेत की तुम्हाला प्रॅक्टिस अशा पद्धतीने करायचं आहे की ज्यावेळेस तुम्ही युट्यूबला हा व्हिडिओ बघताय, मी ज्यावेळेस प्रश्न वाचत असतो त्यावेळेला तुम्हाला या ठिकाणी हे पर्याय दिसत असतात, त्याच वेळेला तुम्ही उत्तर देण्याचा प्रयत्न करायचा आहे आणि तुमचं उत्तर कोणतं आहे आणि त्यानंतर माझं उत्तर कोणतं येतंय अशा पद्धतीनं तुम्ही याचं प्रॅक्टिस करायचं आहे. म्हणजे तुम्हाला पंधरापैकी किती मार्क्स मिळतात हे तुम्हाला तिथल्या तिथं कळून जाईल आणि तुमची प्रॅक्टिस सुद्धा चांगल्या पद्धतीनं होईल. मित्रांनो, आपला व्हिडिओ जास्तीत जास्त दहा ते बारा मिनिटाचा असतो. तुम्ही जर दोनच्या स्पीडने बघितलं तर हा व्हिडिओ फक्त सहा मिनिटाचा आहे. या सहा मिनिटांमध्ये तुमची चांगल्या पद्धतीने प्रॅक्टिस होते, त्यामुळे आपण हे पर्याय दिलेले आहेत. प्रश्न क्रमांक दोन बघा, I P L मध्ये तीनशे षटकार ठोकणारा पहिला भारतीय क्रिकेटपटू कोण? ए आहे सूर्यकुमार यादव, बी आहे विराट कोहली, सी आहे रोहित शर्मा, डी आहे डी आहे अभिषेक शर्मा. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, अभिषेक शर्मा.
प्रश्न क्रमांक तीन बघा, हा प्रश्न या ठिकाणी स्टार करून ठेवा. मागच्या व्हिडिओमध्ये आपल्याकडनं चूक झालेली आहे, तर त्या ठिकाणी काय चूक झालेली आहे ते सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. पुढीलपैकी कोणत्या वर्षी नाशिक या ठिकाणी सिंहस्थ कुंभमेळा भरणार आहे? ए आहे दोन हजार सव्वीस, बी आहे दोन हजार सत्तावीस, सी आहे दोन हजार अठ्ठावीस आणि डी आहे दोन हजार एकोणतीस. तर तीनचं उत्तर मित्रांनो या ठिकाणी आहे पर्याय क्रमांक बी दोन हजार सत्तावीस. मागच्या व्हिडिओमध्ये चुकून आपल्याकडनं दोन हजार सव्वीस झालेला आहे, तर या ठिकाणी तुम्हाला करेक्शन करायचं आहे. त्यानंतर बघा, महाराष्ट्र राज्य सरकारचा पहिला छत्रपती संभाजी महाराज प्रेरणा गीत पुरस्कार खालीलपैकी कोणत्या गीतास मिळाला? ए आहे जय जय महाराष्ट्र माझा, बी आहे महाराष्ट्र देशा, सी आहे वंदे मातरम आणि डी आहे अनादि मी अनंत मी. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी अनादि मी अनंत मी. त्यानंतर प्रश्न क्रमांक पाच बघा, अनादि मी अनंत मी या गीताचे लेखक खालीलपैकी कोण आहेत? ए आहे लोकमान्य टिळक, बी आहे महात्मा फुले, सी आहे बाळशास्त्री जांभेकर आणि डी आहे स्वातंत्र्यवीर सावरकर. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी स्वातंत्र्यवीर सावरकर. त्यानंतर प्रश्न क्रमांक सहा बघा, दिल्ली या ठिकाणी पार पडलेल्या दहाव्या गव्हर्निंग काउन्सिलचे अध्यक्ष कोण होते? ए आहे नरेंद्र मोदी, बी आहे निर्मला सीतारामन, सी आहे राजनाथ सिंह, डी आहे अमित शाह. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए नरेंद्र मोदी. आता ही गव्हर्निंग काउन्सिलची जी परिषद आहे मित्रांनो, तर त्याचे अध्यक्ष नरेंद्र मोदी आपण बघितलेला आहे. त्यानंतर ती कुठं भरलेली आहे तर दिल्ली, आणि कितवी आहे तर दहावी. प्रश्न क्रमांक सात बघा, राष्ट्रीय फ्लोरेन्स नाईटिंगेल पुरस्कार मिळवणाऱ्या सुजाता बागुल खालीलपैकी कोणत्या जिल्ह्याचे आहेत? ए आहे कोल्हापूर, बी आहे जालना, सी आहे जळगाव, डी आहे सांगली. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक C Jalgaon. I P L दोन हजार पंचवीस विजेता ठरलेला संघ कोणता? ए आहे किंग्ज इलेव्हन पंजाब, बी आहे मुंबई इंडियन्स, सी आहे चेन्नई सुपर किंग्ज आणि डी आहे रॉयल रॉयल चॅलेंजर्स बेंगलोर. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी रॉयल चॅलेंजर्स बेंगलोर. मित्रांनो हे महत्वाचं आहे कारण या संघाने पहिल्यांदाच या ठिकाणी ही ट्रॉफी जिंकलेली आहे. त्यानंतर बघा, महाराष्ट्रातील पहिले ए आय विद्यापीठ खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात उभारले जाणार आहे? ए आहे मुंबई, बी आहे पुणे, सी आहे नागपूर, डी आहे नाशिक. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी नाशिक. प्रश्न क्रमांक दहा बघा, पहिल्याच प्रयत्नात मंगळावर पोहोचणारा जगातला प्रथम देश कोणता? ए आहे भारत, बी आहे चीन, सी आहे अमेरिका, डी आहे रशिया. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए भारत. प्रश्न क्रमांक अकरा, भारतातील पूर्णपणे सौर ऊर्जेवर चालणारा पहिला जिल्हा कोणता? ए आहे माहे, बी आहे दीव, सी आहे यानम आणि डी आहे कारिकल. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी दीव.
प्रश्न क्रमांक बारा, I C C जागतिक कसोटी चॅम्पियनशिप क्रिकेट स्पर्धा खालीलपैकी कोणत्या देशाने जिंकली? ए आहे भारत, बी आहे इंग्लंड, सी आहे दक्षिण आफ्रिका, डी आहे ऑस्ट्रेलिया. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, दक्षिण आफ्रिका. त्यानंतर बघा, एक ऑक्टोबर दोन हजार सव्वीस पासून भारताची कितवी जनगणना पार पडणार आहे? ए आहे तेरावी, बी आहे चौदावी, सी आहे पंधरावी आणि डी आहे सोळावी. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, सोळावी. त्यानंतर बघा, महाराष्ट्राचे अरण्य ऋषी म्हणून खालीलपैकी कोणास ओळखले जाते? ए आहे दादू चौगुले, बी आहे मारुती चित्तमपल्ली, सी आहे विनोद गायकवाड आणि डी आहे नामगोंडा पाटील. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, मारुती चित्तमपल्ली. आणि आता सगळ्यात शेवटचा प्रश्न जो आहे तो प्रश्न बघण्यापूर्वी मित्रांनो, ज्यांना टेस्ट सिरीज घ्यायची आहे, आता दहा दिवस राहिलेले आहेत आणि या दहा दिवसांमध्ये जर तुम्ही मार्केटमधलं पुस्तक वाचायला गेला तर तुम्हाला खूप प्रेशर येणार आहे, तुमचा अभ्यास कमी झाला याचं फील तुम्हाला येईल आणि तुमच्यावरती थोडंसं प्रेशर असणार आहे आणि कॉन्फिडन्स लेवल तुमची लो होणार आहे. त्यामुळे या दहा दिवसांमध्ये तुम्हाला कुठलंही मार्केटमधलं पुस्तक वाचायचं नाही, फक्त आणि फक्त तुम्हाला प्रश्न उत्तरं यांचीच प्रॅक्टिस करायची आहे आणि या दहा दिवसामध्ये जास्तीत जास्त तुम्हाला गणित या विषयाचं प्रॅक्टिस करायचं आहे. तर हे दहा दिवस तुम्ही गणित आणि जीकेचे जे काही प्रश्न उत्तर आहेत यावरती सराव करा, तुम्हाला चांगल्या पद्धतीने मित्रांनो मार्क्स मिळून जातील. आणि ज्यांना जीके आणि त्यासोबत हे गणित एकदम ऑथेंटिक म्हणजे ज्याच्यावरती भरपूर प्रमाणामध्ये पोलीस पाटील भरतीला प्रश्न येतील अशा प्रश्नांची जर का तुम्हाला नेमक्या प्रश्नांची प्रॅक्टिस करायची असेल तर आपली टेस्ट सिरीज आजच जॉईन करा. नाममात्र फी आहे फक्त नव्याण्णव रुपये. आणि मित्रांनो तुम्हाला माहिती आहे की नव्याण्णव रुपये आपले दिवसात किती वेळा खर्च होतील आपल्याला सुद्धा माहीत नाही. तर तुम्ही नव्याण्णव रुपयेकडे न पाहता जर ही टेस्ट सिरीज खरेदी केली तर येणाऱ्या भरतीमध्ये तुम्हाला चांगल्या पद्धतीने या ठिकाणी मार्क्स मिळू शकतात. त्यानंतर बघा, यंदाची युवा साहित्य अकादमी दोन हजार पंचवीस ची विजेती कादंबरी खोल खोल दुष्काळ डोळे चे विजेते कोण आहेत? ए आहे प्रदीप कोकरे, बी आहे विश्वास पाटील, सी आहे इंद्रजित सावंत आणि डी आहे इंद्रजित देशमुख. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, प्रदीप कोकरे. तर अशा पद्धतीने मित्रांनो आपण पंधरा प्रश्न बघितलेले आहेत. आज संध्याकाळी आपण आणखी पंधरा प्रश्नांची उत्तरं पाहणार आहोत आणि त्याचबरोबर दुपारी आपला आठवी इतिहास याचे जवळजवळ अडीच हजार प्लस प्रश्न संच सिरीज महासराव आपल्याला दुपारी घ्यायचा आहे. तर मित्रांनो व्हिडिओ चांगला वाटला असेल लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांच्या पर्यंत शेअर करा. धन्यवाद.